Navkesari news मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, आपण आहोत कराड नगरीमध्ये. कराड नगरी ही इतिहासाची नगरी म्हणून या कराड शहराची ओळख आहे. कृष्णा आणि कोयनेच्या पवित्र तटावर वसलेलं हे गाव आहे. या गावाचा इतिहास आहे तो काही वेगळा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेली कराड नगरी ही आपणाला कृष्णा आणि कोयनेच्या पवित्र तटावर वसलेलं हे गाव आहे. ह्या गावाचा इतिहास आहे. हा गाव आहे ते पुरातन काळामध्ये आणि अनेक संस्थानाच्या गावामध्ये एक अधोरेखित केलेलं गाव म्हणून या गावाची ओळख आहे. कृष्णा आणि कोयनेच्या पवित्र संगमावर दुथडी भरून वाहत असताना जगण्याचा आणि पोहण्याचा मनमुराद आनंद लुटणारे आमचे कराडकर या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहेत. खरं पोहणं एक असा व्यायाम आहे, पोहणं ही एक अशी कला आहे की त्यामुळं अनेक लोक अनेक पिढ्यान पिढ्या आणि वर्षानुवर्ष तेजीत ठेवणारं हा कृष्णा आणि कोयनेच्या पवित्र तटावरले आपण दृश्य बघतोय. एक आपण बघू शकतो, 1000 वर्षापूर्वींची परंपरा जपणारा कराड शहरातील युवक तरुण मोठ्या संख्येने पोलीस दल असेल, त्याचबरोबर विविध क्षेत्रामध्ये ऑलिम्पिकवीर खशाबा जाधव ह्याच तालुक्यातले सुपुत्र, त्याचबरोबर स्वर्गीय यशवंतराव चव्हाण ह्याच गावचे आणि त्याचबरोबर अनेक गावाचा इतिहास असणारं हे गाव आहे. ते खऱ्या अर्थानं उंच मनोरे असतील, त्याबरोबर छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम असेल आणि त्याबरोबर नकट्या रावळेची हिर असेल, असे विविध अष्टू पैलू व्यक्तिमत्व ठरलेलं कराड नगरी ही इतिहासाची नगरी म्हणून या कराड शहराची ओळख आहे. पण ह्याच कृष्णा आणि कोयनेच्या पवित्र तटावर अनेक तरुण आणि तरुणी मात्र पोहण्याचा आणि जगण्याचा मनमुराद आनंद लुटतात. आज पोहणे ही सर्वात मोठं एक व्यायाम असून मात्र आज आपण बघू अनेक वर्ष आणि वर्षानुवर्षी विविध क्षेत्रातली जी हौसी कलाकार आहेत ते सुद्धा या ठिकाणी पोहण्यासाठी आपणाला आलेले असतात. आणि म्हणून कृष्णा आणि कोयनेच्या पवित्र संगमावर आपण जर बघाल तर पोहण्याचा आणि जगण्याचा मनमुराद आनंद लुटणारे कराडकर आपणाला बघायला मिळत आहेत. मित्रांनो, हा आनंद आहे तो आपणाला कुठेही आपण घेऊ शकत नाही, पण मात्र कराड नगरीमध्ये हा आनंद आपणाला ओसंडून वाहिलेला बघायला मिळतोय. त्यामुळे अनेक वर्षानुवर्ष या नदीमध्ये कृष्णा आणि कोयनेच्या पवित्र तटावर पोहण्यासाठी येणाऱ्या लोकांच्याकडे आपण जाणार आहोत. आपण बघू शकतो या ठिकाणी आपण अनेक मंडळी त्यांच्याशी आपण संपर्क साधणार आहे. बंधू, काय आनंद आहे आपणाला, काय आनंद होतोय?
आमच्या पोहण्यामुळे आम्ही कॅन्सर आमचा 10 वर्ष झाली बघा. आता 64 वय आहे आमचं दादा. आता हले डुले महात्मा फुले.
आपण बघू शकतो या ठिकाणी अनेक लोकांनी आपल्या या पोहण्याच्या तून आनंद व्यक्त केलेला आहे, आपणाला सांगितलेला आहे. आणि त्यामुळं आपण बघू शकतो या ठिकाणी सर्व या ठिकाणी आपल्याला लहानापासून ते थोरापर्यंत पोहण्याचा, जगण्याचा मनमुराद आनंद लुटणारे कराडकर आपल्याला बघायला मिळतोय. नवकेसरी वृत्तपत्र आणि नवकेसरी वृत्तवाहिनीच्या माध्यमातून आपण एक क्षणचित्र आपण पाहू शकतो. अनेक वर्ष या ठिकाणी सगळे अनेक संघटित मित्र या ठिकाणी पोहत असतात आणि त्यामुळे आपण त्यांच्या समोर आहे. बंधू, काय आनंद होतो?
एक नंबरचा आनंद होतोय. आम्ही 27 वर्ष झाले कंटिन्यू. दादा आमच्यापेक्षा वयाने भरपूर मोठं आहे, पण ना चुकता रोज स्विमिंग करायला येते आणि त्यासाठी स्वास्थ्याला पण चांगलं आहे, पोराला पण मागे पडते. त्या हिशोबाने मोहिते साहेब बोलेल काहीतरी.
मोहिते साहेब, काय आनंद होतोय? काय आपणाला आज कराड नगरीमध्ये खऱ्या अर्थानं पोहण्याचा आणि जगण्याचा मनमुराद आनंद लुटणारे आपले कराडकर आहेत, काय आनंद होतो?
पोहण्यामुळे शरीर स्वास्थ्य एकदम उत्तम राहते, झोप चांगली लागते, डोक्यात कुठलेही विचार येत नाही आणि व्यायाम चांगला होतोय. आणि सकाळी इथं आलं की हास्य कल्लोळ सगळा चाललेला असतो, त्यामुळं दिवस संपूर्ण चांगला जातो.
दुसरे एक बंधू आमच्याशी जोडले आहेत. बंधू, काय सांगाल ह्या पोहण्याचा? आपण अनेक वर्ष हे सगळे मित्र संगडे एकत्र येऊन पोहण्याचा आनंद लुटताय, काय आनंद होतोय?
सगळ्यांच्या बरोबर पोहायला खूप मजा येते.
आणि हास्य पण होतोय,
व्यायाम होतोय, व्यायाम होतोय, व्यायाम.
निवास शेठ बोलणार आहे आपलं.
हा, हे बोलतो.
पोहणे हा सर्वांगीण व्यायाम आहे आणि आपल्या ह्या प्रीती संगमावरती, कराडच्या प्रीती संगमावरती पोहण्याचा आनंद हा वेगळाच आहे. पोहण्यातून संपूर्ण शरीराचा व्यायाम होतो.
आपण किती संगडी दररोज
आम्ही साधारणतः 50 ते 60 आणि असे ग्रुप आहेत, 3-4 ग्रुप आहेत. साधारण 200 लोकांचा ग्रुप आहे. आम्ही गेली 25 वर्षाला इथं स्विमिंगला येतोय आणि दरवर्षी आम्ही आपल्या नवीन कोयना पुलापासून महापुरात उडी घेतो आणि खालच्या कृष्णा पुलावरती निघतो.
काही वेळेला तांबे पुलापासून ते
आपल्या कराडच्या आलोय.
संगमापर्यंत पोहत आलेले आहेत.
दरवर्षी पोहण्याचा आनंद घेतो आम्ही महापुरात.
सर्वजण 50च्या पुढचे आहेत.
मित्रांनो, खऱ्या अर्थानं एक या गोष्टीमध्ये एक वेगळं कौतुल्य म्हणावं लागेल की सर्व 50च्या उंबरठी ओलटून सुद्धा मात्र आपणाला यांच्यामधला जो पोहण्याचा उत्साह आहे आणि जगण्याचा उत्साह त्याच एक वेगळ्या पद्धतीनं बघायला मिळतोय. पण कराड शहरामधला एक सगळं मोठा थरार आहे तो कृष्णा आणि कोयना ही नदी ज्यावेळी दुथडी भरून वाहत असते त्यावेळी त्या पुरामध्ये उडी घेणारे हे सर्व आपणाला कराडकर बघायला मिळत आहेत. त्यामुळं कराड नगरी एक धाडसी सिटी म्हणून बी ओळखली जाते, पण त्यावर संस्कृतीचा एक आगळा वेगळा ठेवा आहे तो आपणाला कराड नगरीमध्ये बघायला मिळतोय. त्यामुळे आमच्या कराड शहरामध्ये आणि कराड नगरीतील ही संपूर्ण जी मंडळी बघायला मिळते त्यांचं वेगळं पण खऱ्या अर्थ आपण बघू शकतो. आणि म्हणून कराड शहर हे इतिहासाला चालना देणारे शहर म्हणून कृष्णा आणि कोयनेच्या पवित्र तटावर जगण्याचा आणि पोहण्याचा मनमुराद आनंद लुटणारे कराडकर आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहेत. Cameraman Tanmay Patil, sir reporter Sagar Patil, कृष्णा आणि कोयना पवित्र संगम, कराड.